नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. सातवा वेतन आयोगाची अधिसूचना निघालेली आहे, परंतु प्रत्यक्ष लाभ मिळालेला नाही. तर काय आहे अपडेट आणि कधीपासून मिळणार सातवा वेतन आयोगाचा लाभ? चला तर काय आहे संपूर्ण बातमी पाहूया. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करा. दैनिक लोकमतला आलेली आजची बातमी आहे. 5.5 लाख शिक्षकांना सातवा वेतन आयोग अद्याप लागू नाही. मार्चमधील वेतनही सहाव्या आयोगानुसारच. राज्य सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार मार्चमध्ये वेतन मिळणार. 5.5 लाख शालेय व पदव्युत्तर शिक्षकांना मात्र सहाव्या वेतन आयोगानुसारच वेतन मिळणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्याची अधिसूचना 30 जानेवारी रोजी निघाली. त्यानुसार वाढीव वेतनासह वेतन बिले विविध कार्यालयांनी कोषागार कार्यालयाकडे पाठवली. त्यामुळे त्यांना तसे वेतन फेब्रुवारी पेड इन मार्च मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. मात्र लाखो शिक्षकांसाठी अधिसूचना न काढल्याने मार्चमध्ये त्यांना तो फायदा मिळाला नाही. शिक्षक आमदार कपिल पाटील म्हणाले की, शिक्षण विभागाकडे आम्ही अधिसूचना काढण्यासाठी वारंवार विचारणा केली, पण हे काम वित्त विभागाचे आहे असे आम्हाला सांगण्यात आले. शिक्षण विभागाने वित्त विभागाकडे प्रस्ताव पाठवण्यास विलंब केल्याने हा गोंधळ झाला. शालेय शिक्षण उपसचिव चारुशीला चौधरी म्हणाल्या की, वित्त विभागाकडे प्रस्ताव पाठविला आहे, त्याची छाननी सुरू आहे आणि एक आठवड्यात अधिसूचना निघेल. शिक्षकांना सातव्या वेतन आयोगानुसारचे वेतन एप्रिलमध्ये मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.